हेमंतजी सवरा साहेब 5च मिनिटात आपल्याकडे येत आहेत. निवडून येणार कोण? भारतीय जनता पार्टीचा. अब की बार, अब की बार नरेंद्र मोदी साहेब आगे बढ़ो, नरेंद्र मोदी साहेब आगे बढ़ो.
सर्वांना माहित होतं की उमेदवार सवरा साहेब आहेत, पण कोणी बघितलं नसेल, सर्वांनी बघितलं आहे साहेबांना, पण बघितलं नसेल हे हेमंतदादा सवरा हे आपले उमेदवार आहेत भारतीय जनता पार्टी महायुतीचे. दादांची ओळख ही सर्वांना माहित आहे. विष्णू सवरा साहेब आपले तलासरीची नातं, सवरा साहेबांचे वर्षानुवर्ष हे तलासरीची नातं राहिलेलं आहे. ते तसेच हेमंतदादा यांचंही हेही नौके नाही मिळत, त्यांचंही नातं तलासरीशी कित्येक वर्षापासून राहिलेलं आहे आणि कित्येक इथे कार्यकर्त्यांशी त्यांचं नातं राहिलेलं आहे. म्हणून जास्त वेळ घेत नाही, पण आपली जबाबदारी आहे, काही काळजी करायची गरज नाही. तलासरीमधली मतं ही लाल बोलटाला हे करून आपण एक नंबरची मतं ही भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार राहतील, दादांना राहतील. हे दादांना मी आपल्या खातीर शब्द दिलेला आहे. म्हणून आपण सर्व कार्यकर्त्यांनी 20 तारखेला जास्तीत जास्त कसं मतदान होईल ह्याच्यावर लक्ष द्यायचे आहे. पण आपल्याकडे आता 3-4 दिवस राहिले, त्याच्यामध्ये मेहनत आपल्याला करायला लागेल. प्रत्येक बूथवरनं जास्तीत जास्त कसं आपले मतदान होईल उमेदवाराला, ह्यासाठी सर्वांनी लक्ष द्यायचे आहे. आणि आपला उमेदवार, आपले दादा हे निवडून ह्याला जास्तीत जास्त मतदान निवडून आणायचे आहे, असे आपण तलासरी तालुक्यामार्फत ग्वाही त्यांना देऊ. आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की.
आज अचानक तलासरीला येण्याचा योग आला, तुम्हा सगळ्यांची गाठभेट झाली. नक्कीच आज कैलासवासी वनगा साहेब असतील, सवरा साहेब असतील, धनारे साहेब असतील, यांची प्रकर्षाने आठवण येते. तुम्ही सर्वजण तयारीत आहेत, वेळ कमी आहे. देवेंद्रजी 3:45ला तिथे पोहोचणार आहेत, त्यामुळे आपल्याला थोडं घाई करायला पाहिजे. आपल्या सगळ्यांसमवेत आपले तालुका अध्यक्ष विनोददादा मेढा, बबलादादा, महेशदादा काकड, उपस्थित सर्व माता भगिनी, नगरसेवक, सरपंच, उपसरपंच, सुपर वॉरियर, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख सर्व आणि सगळे कार्यकर्ता बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांमध्ये उत्साह आहे. उत्साह आहे की नाही? आहे. कारण आपली जी सीट गेली होती ती परत आपल्याला आणायची की नाही? डहाणू लोकसभेची सीट भारतीय जनता पार्टीने जिंकली तर तलासरीमध्ये सुद्धा कमळ खिलल्याशिवाय राहणार नाही.
4 महिन्यात परत तलासरीमध्ये कमळ उगवेल आणि त्याच्यामुळे रात्र वैरायचे 5 दिवस राहिलेले आहेत आणि वेळ खूप कमी आहे. आपण प्रत्येक घरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करूया. प्रत्येक घरात लाभार्थी आहे, योजना दिलेल्या आहेत, त्याला समजावणं, मत आपल्या बाजूने वळवून घेणं, ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी तुम्ही सक्षम आहेत. आपल्याला पोहोचणं गरजेचं आहे आणि त्यामुळे वेळ खूप कमी आहे, ते तुम्ही सर्व कराल आणि तलासरीमधून मला प्रचंड बहुमत मिळेल आणि लीड मिळेल असं तुमच्या जोरावर मला निश्चित विश्वास वाटतो. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा आपण 20 तारखेसाठी सज्ज होऊया आणि लगेच आपण इथून सभेसाठी जाऊया, देवेंद्रसाठी आपण जाऊया, कारण त्यांचं प्रमुख मार्गदर्शन आपल्याला मिळणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की, भारत माता की, वंदे. हॅलो, या ठिकाणी आपल्याला.
फोटो वगैरे.